नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट असेल, भिवापूर असेल, काटोल असेल, पारशिवनी असेल, उमरेड असेल, तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव आपण लेटेस्ट रेट जाणून घेऊया. गेल्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव मोठ्या प्रमाणात डाऊन झालेला होता, परंतु आता कापूस बाजारभाव मोठ्या प्रमाणात सुधरत आहे. महाराष्ट्रातील मानवत असेल, अमरावती असेल, या ठिकाणी 8200 8300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत कापूस बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस दर आपण जाणून घेऊया. सुरुवातीला आपण चॅनलला जर नवीन असाल, कापूस मार्केटचे लेटेस्ट मार्केट रेट्स बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रात पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला आजचा कॉटन रेट बघायचा आहे. कापसाचा बाजारभाव जो आहे हा आपल्याला भिवापूर या ठिकाणी 170 क्विंटल पाहायला मिळतो. 7300 ते 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भिवापूर या ठिकाणी आहे. 73 ते 80 रुपयाचा बाजारभाव भिवापूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट घाटंजी या ठिकाणी 300 क्विंटलची आवक आलेली आहे. 7300 ते 8000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव घाटंजी शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी बाजारभाव घाटंजीमध्ये 73 ते 80 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केटचा विचार जर केला तर इथे आवक बघितली आहे वर्धा 220 क्विंटल आवक आलेली आहे. 7700 ते 8000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वर्धा शहरामध्ये आहे. 77 ते 80 रुपयाचा बाजारभाव वर्धा शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जे आहे पुढील मार्केट आहे परभणी 1100 क्विंटल आवक आले आहे. 7500 ते 8000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव परभणी शहरामध्ये आहे. 75 ते 80 रुपयाचा बाजारभाव परभणी शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सर्व ठिकाणी 70 ते 80 रुपयाचा बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे सावनेर 900 क्विंटलचा आवक आलेले आहे. 7300 ते 7400 रुपयाचा बाजारभाव सावनेर कापूस मार्केटमध्ये आहे. सरासरी दर कापूस मार्केटचा सावनेर या ठिकाणी 73-74 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. बघूया महाराष्ट्रातील इतर काही ठिकाणचा महत्त्वाचा मार्केट रेट. मानवत या ठिकाणी 8100 8200 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तसेच अमरावती गेल्या काही दिवसापासून 8200 8300पर्यंत बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला, पारशिवनी असेल, उमरेड असेल, घाटंजी असेल, समुद्रपूर असेल, सरासरी दर 70 ते 80 रुपये असेल. समुद्रपूर 78.5, भिवापूर 77.5, परभणी 80 रुपये, अमरावती 82, सावनेर 74, समुद्रपूर 79, उमरेड 77.5, मानवत 79, किल्ले थौरस्या 79, सिंधीसेलू 79, तसेच उमरेड 77.5, मानवत 79, किल्ले थरूर 76.5, वर्धा 80 रुपये, हिंगणघाट 79.6, तसेच किल्ले थरूर 79.6. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे कापूस मार्केट रेट. आपणास व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.